नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे खारे शेंगदाणे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, इथे जे आहे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जे आहेत ते मोठी साईजचे आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण जे आहे एका कढईमध्ये जे आहे पाणी घालून घेणार आहोत आणि ते उकळायला ठेवणार आहोत. जास्त याला उकळी नाही काढायची, थोडंच गरम करायचे. त्याच्यानंतर आपण जे आहे शेंगदाणे ते जे आहे स्वच्छ धुवून घेऊया. एक दोन ते तीन पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता पाणी आपलं जे आहे गरम होऊसपर्यंत आपण एका दुसऱ्या कढईमध्ये जे आहे मीठ घालून घेणार आहोत. आता हे मीठ जे आहे आपण चांगलं जे आहे गरम करणार आहोत. एक मग पंधरा ते वीस मिनिटापर्यंत याला जे आहे चांगलं जे आहे गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे आपलं पाणी जे आहे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आहे एक दोन चमचे जे आहे मीठ घालणार आहोत आणि याला जे आहे एक उकळ काढून घेणार आहोत. मीठ सगळं आपलं जे आहे विरघळलेलं आहे पाण्यामध्ये. आपण याच्यामध्ये शेंगदाणे ऍड करूया. आता शेंगदाणे आपले जे आहे गरम झाल्यानंतर आपण यांना एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. याचं पाणी सगळं नितळायचं आहे. हे चांगलं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत आणि याला जे आहे एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर हे जे आहे ते करपतात. तर बघू शकता आपण किती छान खारे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. आता हे बाकीचे शेंगदाणे पण आपण जे आहे असेच जे आहे भाजून घेणार आहोत.
तर हे शेंगदाणे आपले जे आहे भाजून तयार आहे. आता इथे आपल्याला एक काम करायचं आहे, हे पहिल्यांदा पूर्ण थंड करायचे आहे आणि याला एकदा अजून जे आहे पुन्हा चांगले भाजून घ्यायचे आहे. तर आता आपण हे जे आहे फायनल जे आहे एकदा गरम करून घेऊया शेंगदाणे पुन्हा. याला चांगलं जे आहे हलवत राहायचंय, नाहीतर हे करपतात. तर हे झाले आपले शेंगदाणे, बघू शकता किती छान आवाज येतो याचा.
तर हे झाले आपले जे आहे खारे शेंगदाणे तयार, बघू शकता किती छान झालेले आहेत ते. तर हे आपण जे आता एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूया. तर आपल्याला ही जी आहे माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझं सबस्क्राईब करा प्लीज. तर हे आपले जे खारे शेंगदाणे जे आहे जवळजवळ एक महिना तरी छान असे राहतात, आपण नक्की करून बघा.